शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यातल्या उदगाव इथं कृष्णा काठावर असलेल्या वैकुंठधाम इथं गेल्या काही दिवसांपासून महिला पुरुषांकडून भर दिवसा नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार सुरू आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झालाय. सातत्यानं सुरू असलेल्या करणी भानामतीच्या प्रकारानं उदगाव आणि जयसिंगपूर परिसरात खळबळ उडाली आहे. उदगाव वैकुंठधामात सुरक्षा रक्षक तातडीनं तैनात करण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. उदगाव इथल्या वैकुंठधामात उदगाव, जयसिंगपूर, संभाजीपूर, चिपरी, बेघर, धरणगुत्ती, लक्ष्मीनगर, मौजे आगर निम्म्या भागातील मृतांवर अंत्यसंस्कार केले जातात. त्यामुळे या वैकुंठधामात नेहमीच गर्दी असते. जयसिंगपूर इथल्या एका वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर उदगाव वैकुंठधामात अंत्यसंस्कार करण्यात आले होते. रक्षा विसर्जना दिवशी सर्व नातेवाईक वैकुंठधामात आले होते. शिवाय वैकुंठधामातील बेडवर अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणची रक्षा बाजूला ढकलून या ठिकाणी बाहुली, नारळ यांच्या पूजेसह नावाच्या चिठ्ठीत सुया अशी करणी भानामतीचा प्रकार उघडकीला आला होता. त्यानंतर नातेवाईकांनी रक्षा विसर्जन झाल्यानंतर या प्रकरणाचा शोध घेतला आणि उदगाव ग्रामपंचायतीकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. शिवाय उदगाव ग्रामपंचायतीनं सीसीटीव्हीची तपासणी केली असता या सीसीटीव्हीमध्ये महिला पुरुष वेगवेगळ्या वेळी, विशेषतः अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, बुधवार अशा दिवशी भर दिवसा नग्न होऊन अघोरी पूजा करत असल्याचं समोर आलंय. सातत्यानं होत असलेल्या या करणी भानामतीच्या प्रकारामुळे उदगाव जयसिंगपूरमध्ये खळबळ उडाली आहे. असे हे अंधश्रद्धेचे प्रकार रोखण्यासाठी उदगाव ग्रामपंचायतीनं कडक पावलं उचलण्याची गरज आहे. विशेषतः या वैकुंठधामाची जबाबदारी घेऊन सुरक्षा रक्षक तैनात करण्याची मागणी होतीये. उदगाव वैकुंठधामात अघोरी आणि करणी भानामतीचे प्रकार सातत्यानं होत आहेत. शिवाय ग्रामपंचायतीकडून लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या सर्व घटना कैद झाल्या आहेत. असे प्रकार पुन्हा होऊ नयेत यासाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनाही याबाबतची सर्व माहिती दिली आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीकडून उपाययोजना करण्यात येणार आहेत.
मी सलीम मोहम्मद पेंढारी, सरपंच उदगाव. उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये गेले 2 महिन्यापासून अघोरी प्रकार सुरू आहेत. महिला पुरुष नग्न होऊन करणी भानामतीसारखे प्रकार करीत आहेत. जवळजवळ 5 ते 6 गावातील व जयसिंगपूर शहरातील मृत व्यक्तींच्यावर उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येतात आणि ह्या भानामतीसारख्या प्रकारामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आणि हा झालेले सर्व प्रकार ग्रामपंचायत मार्फत बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि ही सर्व माहिती जयसिंगपूर पोलीस स्टेशनला देखील देण्यात आलेली आहे. अशा लोकांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे. या प्रकारामुळे मात्र जयसिंगपूर परिसरात व उदगाव परिसरात खळबळ उडाली आहे. तसेच नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकारी बोलवून गावात जनजागृतीही देखील लवकरात लवकर करणार आहे. धन्यवाद.